श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनात कितीही कष्ट असू दे, तू घाबरू नको, खचू नको, हिंमत ठेव आणि माझा हा मंत्र तुझ्याजवळ एक रक्षक म्हणून ठेव. जेव्हा तुला भीती वाटेल, निराशा वाटेल, संकटे येतील, तेव्हा हा एक मंत्र मोबाईलवर लाव आणि ऐक. या मंत्रात माझा अंश आहे. या मंत्ररूपाने मी तुझ्या सोबत जोडला जाणार आहे. हा एक मंत्र म्हणजे तुझ्यासाठी एक सुरक्षा कवचच आहे. या मंत्राला तू हलक्यात घेऊ नकोस. फक्त तू निराश होशील तेव्हा मोबाईलवर हा मंत्र लावून मनोभावे ऐक आणि मग पहा चमत्कार. तुला असं वाटत आहे का, ज्यांना मी मदत केली, ज्यांना पण मी आपले मानले, त्यांनीच धोका दिला? तर बाळा, हे कलियुग आहे. या कलियुगात सर्व काही संभव आहे. त्यामुळे तू तुझी किंमत वाढव, तू तुझे मनोबल वाढव की जगातील कोणीही तुला हरवू शकणार नाही. कारण या कलियुगात माणसाच्या मनोबलाला फार महत्त्व आहे. आजूबाजूला ओरबाडणारेच आहेत, त्यामुळे तू तुझं हळवं मन घेऊन समाजात फिरू नको. तुला डिवचणारे लाखो मिळतील आणि तिथेच तू खंबीर राहिलास तर तुझ्या जवळही कोणी फिरकणार नाही आणि मग मनोबल कशाने वाढेल? तू माझ्या नामस्मरणात राहा, माझे नामस्मरण कर, मंत्र जप कर, तुझे मन हलके होईल, अगदी फुलपाखरासारखे, आणि प्रेमळ देखील होईल. तिथे मग निराशेला थारा नाही, तुझे मन अत्यंत दयेने भरून जाईल. तर मी तुला आता एक असाधारण शक्ती द्यायला आलो आहे. तुझ्यात आणि माझ्यात फक्त एक मंत्राचा फासला आहे. तू हा मंत्र मोबाईलवर मनोभावे एक नाम जप कर आणि तुला हवे ते मिळव. मंडळी, स्वामींना काय अशक्य आहे? त्यांना सर्व काही शक्य आहे. तुमचे जवळचे लोक दुरावले असतील तर हा मंत्र 21 दिवस नित्य नियमाने संपूर्ण ऐका आणि स्वामींना तुमची इच्छा सांगा. बघा, दुरावलेले लोक तुमच्या जवळ येतील, स्वामी आणतील. मंडळी, काही कारणामुळे तुमच्यावर कर्जाचा डोंगर झाला आहे का आणि त्यातून सुटण्याचा कुठलाच मार्ग सुचत नाही, तर तुम्ही स्वामींना शरण या, ते व्यवस्था करतील. त्या ब्रह्मांड नायकाला सर्व काही ज्ञात असते. तुमच्या अडीअडचणी, तुम्हाला काय हवं आहे ते सर्व. मंडळी, तुमचे दारिद्र्य वाढतच चालले आहे का? घरातील पैसा हा पुरतच नाही आणि मग ताणतणाव वाढत जातो आणि मग आपल्या शरीरावर त्याचा सर्व परिणाम होतो. त्यामुळे मग घरामध्ये आजारपण चालू होते आणि मग सर्व कुटुंबाचे गणितच बिघडून जाते. तर तुम्ही ह्या मंत्राचा जप करा, तुमच्या घरात प्रचंड धन आगमन होईल. स्वामी तुमच्यासाठी अशा योजना करतील की चारही बाजूनी तुमच्या घरात धन आकर्षित होईल, आजारपणापासूनही मुक्तता मिळेल. मंडळी, आपले मन सतत अस्वस्थ राहत असेल, भूतकाळातील वाईट घटना आपल्याला वारंवार आठवत असतील, कुणी तुम्हाला फसवले, कुणी तुमच्या वाईट काळाचा फायदा घेतला, असेल किंवा कोणी तुम्हाला प्रचंड दुखावले असेल आणि मग तेच तेच आठवून तुमची झोप उडाली असेल आणि त्यामुळे तुमचे मन प्रचंड अस्वस्थ राहत असेल, तर मंडळी आता त्या घटना घडून गेल्या आहेत, त्या आता अजिबात बदलता येणार नाहीत. पण मनच ते, मनाला कोण समजवणार? मन नाही ऐकत, ते आपल्याला विसरणे शक्य नसते. अशा वेळेस पहिले तर हे लक्षात ठेवा की त्या व्यक्तीला देव तर कधीच आणि कुठल्याच परिस्थितीत सोडणार नाही, त्याला त्याच्या कर्माची फळं मिळणारच आहेत. आपण स्वामी सेवेत आलो तर आपण माफ करायला शिकतो आणि मग मात्र आपले मन हलके होते. आपल्याला ती माफ करण्याची ताकद नसते, परंतु जेव्हा आपण स्वामी सेवेत जातो तेव्हा स्वामी आपल्याकडून ते करून घेतात आणि आपल्याला जितके पण नुकसान झाले आहे त्याच्या दुप्पट स्वामी आपल्या झोळीत टाकतात, मग ते धन असो की आनंद. तर मंडळी, जर तुमच्या हातातून काही निसटले असेल तरी स्वामी तुम्हाला ती गोष्ट पुन्हा नक्कीच मिळवून देतील. मंडळी, जर तुमच्या जमिनीचे व्यवहार अडकले असतील किंवा फसवून जमीन हडपली असेल तर स्वामी त्यांना चांगलाच धडा शिकवतील, त्यांना त्या कृत्याची शिक्षा देणारच, कारण कोणाच्याही ताटातले हिसकावून कोणीच सुखी राहत नाही. परंतु स्वामी तुम्हाला जे गेलं आहे त्याच्या दुप्पट देतील. फक्त अंतःकरणापासून तुम्ही हा मंत्र संपूर्ण ऐका. आपल्या मुलाबाळांना चांगला आशीर्वाद मिळेल, मुलांची प्रगती होईल, अपार धन प्राप्ती होईल आणि त्यावर तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही. ब्रह्मांडातून चारही बाजूने धन आकर्षित होईल, सर्व बाजूंनी तुमचे चांगले होईल आणि तुम्ही इतक्या आनंदात राहाल की ते पूर्वीचं निराशेचं ढग कुठल्या कुठे विरून गेलेले असतील. तुम्ही एका नव्या अलौकिक दैवी शक्तीच्या नव्या पर्वात तुम्ही प्रवेश कराल. स्वामींच्या सेवेत जर तुम्ही राहिलात तर तुम्ही एका अजबच दुनियेत पोहोचाल. तिथे फक्त शांतता, आनंद, प्रेम आणि दुःख तर नाहीच नाही. तुम्ही आतून इतके खुश राहाल की समोरचा व्यक्तीसुद्धा अचंबित होईल की हा इतका सुखी कसा झाला. आणि मग तुम्ही अभिमानाने सांगाल, मला एक खजिना मिळालेला आहे स्वामी भक्तीचा. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्याशिवाय तुम्ही स्वामींशी कसे जोडले जाऊ शकता. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे, डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत, डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि जी पण तुम्हाला इच्छा आहे त्याची स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझी ही इच्छा पूर्ण कर, हे संकट दूर कर. स्वामी तुम्हाला मदत नक्कीच करतील. तर मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या आणि दैनंदिन कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा.
फायदा हा नक्कीच होईल. तर मंडळी, पाहूयात तो शक्तिशाली मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे: ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ गुरुदेव दत्त धनदेवताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.